करतो। एक दोन महत्व या पत्रकार परिषदेच आयोजन करण्यात आलेलं आहे सकाळपासूनच विविध माध्यमांच्या माध्यमातन संध्याकाळी होणाऱ्या शपथविधीच्या बाबतीत अनेक तर्कवितर्कही लावले जात आहेत आज या पत्रकार परिषदेला भरत शेठ आहेत संजय शेरसाट साहेब आहेत आमचे आमदार सहकारी आहेत आमची स्पष्टपणाची भूमिका ही काल देखील आम्ही जाहीर केलेली आहे की मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींच नाव हे निश्चित झालेलं असताना उपमुख्यमंत्री म्हणून माननीय आमचे मुख्य नेते शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्य नेते शिवसेनेचे नेते आदरणी एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतली पाहिजे ही आमची आग्रही भूमिका काली होती आजही देखील आहे आणि त्याच्यावर सकारात्मक निर्णय होईल याला आम्ही सहमत आहोत त्याची आम्हाला खात्री आहे की एकोणसाठ एक आमदारांपैकी साहेबांचं जर नाव बाजूला ठेवलं तर कोणीही मी ठामपणानं सांगतो की उपमुख्यमंत्री होण्यासाठी इच्छुक नाही हा मनात देखील विचार केलेला नाही आमचे नेते हे एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि उपमुख्यमंत्री होतील याची पूर्ण खात्री आहे आता ठीक आहे ना उपमुख्यमंत्री होतील याची खात्री आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की या सगळ्या गोष्टीला आता कुठेतरी पूर्णविराम देणं गरजेचं आहे आम्ही सगळ्यांनी ही देखील भूमिका घेतलेली आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी जर उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं नाही तर आम्ही देखील आम्हाला जर एखादी जबाबदारी कोणावरही म्हणजे माझ्यावर असं जरी टाकण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांनी जर केला तर ती आम्ही देखील स्वीकारणार नाही अशा पद्धतीची ना आमची भूमिका ही स्पष्ट पद्धतीनं काल आम्ही शिंदे साहेबांना सांगितलेली आहे त्याच्यामुळं प्रसारमाध्यमातनं ज्या काही गोष्टी प्रश्नचिन्हाने येत आहेत की हा होणार आहे का तो होणार आहे का तो होणार आहे का आमची पूर्ण खात्री आहे की या सरकारमध्ये आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री पद स्वीकारतील आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणलेल्या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी कायमस्वरूपी करण्यासाठी ते स्वतः देवेंद्रजींना सहकार्य करतील एकत्र एक बसून महाराष्ट्रातले सगळे निर्णय होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की आता कोणाचीही नावं येऊ नयेत ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे कारण आमच्या कोणाच्याही मनात कोणाच्याही मनात असा उद्देश नाही की या खुर्चीवर कुणीतरी जाऊन बसावं हे आम्हाला आता जाहीरपणानं खुलासा करावा लागणं हे देखील आमचं दुर्दैव आहे कारण आम्ही नेता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनाच मानतो आमचं सगळ्यांचं राजकीय करिअर आम्ही त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना डावलून कोणतरी काय करत असेल तर आम्ही देखील गप्प बसणार नाही ना एकनाथ शिंदेसाहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं ही आमची कायमस्वरूपीची भूमिका आहे एक एक मिनिट एक एक मिनिट आता ह्याच्या पार्श्वभूमीवर एक बातमी माझ्या नावानं दाखवली जाते दाखवली जाते म्हणजे सांगितलं त्याच्यामध्ये आता ती फेक आहे की का काय त्या वृत्तपत्रानं त्याचा विचार केला पाहिजे एका नामांकित वृत्तपत्राच्या वेबसाईट वर अशी बातमी आलेली आहे की मी असं बोललोय की माननीय की शिवसेना ही आता मर्ज होणार आहे त्याच्यामुळं तुम्ही वाईट पद्धतीनं न बोललेलं माध्यमांना येणं मला चौथ्या लोकशाहीतल्या स्तंभाचा नक्की आदर आहे आम्हाला सगळ्यांनाच आहे परंतु अशा पद्धतीनं जे घडलंच नाही कारण मी सगळ्या पत्रकार परिषद या तुमच्या कॅमेरासमोर समोर घेतलेल्या आहेत आणि माझी काल कुठेतरी पत्रकार परिषद होऊन मी असं बोललो हे सगळं जे आलेला आहे हे फार चुकीचा पत्राच्या पण अशा पद्धतीनं करणं तर ही फार राजकारणातली वाईट गोष्ट आहे आणि अशा पद्धतीनं करू नये ही देखील आमची सूचना आहे पण मी या बाबतीमध्ये कायदेशीर कारवाईच्या संदर्भामध्ये माझ्या लोकांशी देखील चर्चा केलेली आहे कारण ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांचं वलय हा महाराष्ट्रामध्ये आहे ते त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर सिद्ध करून दाखवलेलं आहे त्यांनी घेतलेल्या निर्णयावर सिद्ध करून दाखवलेलं आहे त्याच्यामुळे शिवसेना म्हणून त्यांच्या नेतृत्व सिद्ध करून दाखवलेला आहे त्यांनी घेतलेल्या निर्णयावर सिद्ध करून दाखवलेला आहे त्याच्यामुळे शिवसेना म्हणून त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय वंदनीय बाळासाहेबांचा विचार वारसा विचारांचा प्रामाणिकपणाने पुढे घेऊन जातोय त्याच्यामुळे शिवसेना इकडं नेणं तिकडे नेणं हे कुठेही चर्चा झालेली नाही आम्ही भविष्यामध्ये देखील माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली जसं साठ जण आम्ही निवडून आलो तशाच पद्धतीनं भविष्यात आमचे सगळे पदाधिकारी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका जिंकण्यासाठी अवरात्र मेहनत करतील आणि शिवसेनेच्या धनुष्य बाणावरच करतील मराठी पूर्ण होते का चॅनल के चॅनल के ऊपर जो उप मुख्यमंत्री पद के बारे में हमारे एमएलए लोगों के नाम आ रहे हैं वो सुबह तो आज आज चैनल के चैनल अच्छा। के ऊपर जो उप मुख्यमंत्री पद के बारे में हमारे एमएलए लोगों के नाम आ रहे हैं वो गलत है इससे हम कोई भी सहमत नहीं है हमारे नेता एकनाथ शिंदे साहब ही उप मुख्यमंत्री बने ये हमारी सबकी इच्छा है हमने कल साहब को बताया है और हमको विश्वास है कि हमने जो रिक्वेस्ट की है उसका स्वीकार मानने एक नाथ शिंदे साहब करेंगे और आज वो उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे कोई भी उप मुख्यमंत्री नहीं बनेगा कोई भी नेता प्रेस में नहीं है अभी ये चर्चा को फुल स्टॉप होना चाहिए हम अभी सिरसाट भी साहब भी यहाँ बैठे हैं हमारे मुख्य प्रतोद भी यहाँ है यहाँ हमारे एम साहब भी दो चार है हमारे मन में किसी के भी मन में ये ख्वाहिश नहीं है कि हम वहां कुर्सी पे जाके बैठे हमारे मुख्य नेता एक शिंदे साहब ही इस पद पे बैठना चाहिए ये हमारी सबकी इच्छा है ये हम सब ने हम जो मंत्री थे वो मंत्रीगण ने सब एमएलए लोग ने कल साहब को जाके मिलके बोला है कि साहब आपको रिक्वेस्ट है कि आपको उप मुख्यमंत्री मुख पद लेना चाहिए आपको उप मुख्यमंत्री होना चाहिए और हमको विश्वास है सबको कि अभी आधा एक घंटे में साहब इसका सकारात्मक विचार करेंगे और हमारी ख्वाहिश पूरी करेंगे मेरे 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 बारे मेरे बारे, बारे में मेरे मेरे बारे में जो मेरे बारे में जो बोला गया है वो पूरी तरह से गलत है वो मेरे ख्याल से गलत न्यूज है ऐसी प्रेस कॉन्फ्रेंस आज तक मैंने कभी भी आपके सामने मैंने की नहीं है क्योंकि जो मैं प्रेस कॉन्फ्रेंस करता हूं आपके कैमरे के सामने करता हूं इसलिए वो गलत न्यूज बना के मेरे को मुझको बदनाम करने की साजिश है और उसके कायदेशीर कारवाई करू शपथ घेतला शपथ घेतलेला आहे असं असताना शिवसेनेचा निर्णय का होत नाहीये एकनाथ शिंदेचा निर्णय का होत नाहीये असं म्हटलं जात आहे की शिवसेनेची ही प्रेशर टॅक्टिक्स आहे प्रेशर टॅक्टिक्स जर असती तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी याच्या अगोदर दोन पत्रकार परिषद घेऊन सांगितलंच नसतं की आम्ही बिनशर्त भाजपाचे जे मुख्यमंत्री होतील त्यांचं समर्थन करतो पहिली गोष्ट आपल्याला हे देखील माहिती आहे की शिंदे साहेबांची तब्येत बरी नव्हती आणि हे काही राजकीय नाही हे जगजाहीर आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींमध्ये किंवा सगळ्या बातम्यांमध्ये काही तथ्य नाही एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांची भूमिका दोन वेळा पत्रकार परिषदेमधनं जाहीर केलेली आहे आणि ती ठामपणाने केलेली आहे कुठेही चांगले पोर्टफोलिओ मिळावे यासाठीच हे जाते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी आणि खाते वाटप याचा सुतारामही संबंध नाही शिंदे साहेबांची प्रामाणिकपणाची भावना अशी होती की उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेण्यापेक्षा मी संघटन म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पक्षप्रमुख म्हणून फिरतो सगळ्यांना विश्वासात घेऊन संघटन आहे त्याच्यापेक्षा वाढवतो ही त्यांची प्रामाणिक इच्छा जरी असली तरी आमचं सगळ्यांचं मत आहे की साहेब हे मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री होणं ही आमची गरज आहे महाराष्ट्राच्या जनतेची गरज आहे शिवसेनेची गरज आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठच्याही नाराजीनं आणि कुठेही प्रेशर टॅक्टिस म्हणून शिंदे साहेबांनी काही केलेलं नाही तो त्यांचा स्वभाव देखील नाही किती वेळा ते जाहीर केलं जाणार मला असं वाटतं मग राष्ट्रवादी पत्रिका छापली स्वतःची पक्षाची त्याच्यात एकनाथ शिंदेचं नाव काय होत चार पाच प्रश्न विचारला की मी एका प्रश्नाचं उत्तर सांगताना पुढचे प्रश्न विसरून जातो मग तुमच्या तुमच्या मनामध्ये अजून काहीतरी शंका निर्माण होते ते पहिली गोष्ट निमंत्रण निमंत्रण पत्र पत्रिकेच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री होणारे देवेंद्रजी असतील माननीय एकनाथ शिंदेसाहेब असतील अजित दादा असतील या संदर्भात ज्यावेळी बैठकीला बसले होते त्या बैठकीला मी देखील होतो पासे काही मला अर्थ आहे असं वाटत नाही आम्ही जी निमंत्रण पत्रिका छापली ही शासनाच्या फॉर्मॅटमध्ये छापली आणि ती आम्ही आमच्या शिवसैनिकांना वितरित केलेली आहे आम्ही सगळ्यांनी मिळून आणि सगळ्यांच्या वतीनं मी सांगितलं की याचा निर्णय एक तासाभरामध्ये होईल आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे सगळ्यांना हे प्रेशर टॅक्टिस नाही आम्ही सगळे साहेबांबरोबर काम करतो आम्ही साहेबांना जवळून ओळखतो त्यांच्या भावना आम्ही ओळखू शकतो ते किती संवेदनशील आहेत हे आमच्यापेक्षा दुसरं कोणी ओळखू शकणार नाही त्याच्यामुळं ते काल जे आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे सगळ्यांनी चर्चा केलेली आहे त्याचा सन्मानपूर्वक विचार करतील आणि ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील याची आम्हाला पूर्ण खात्री अभी तक आप लोग डिसाइड नहीं कर पा रहे हैं मुख्यमंत्री है। पार्टी में क्या करना है क्या नहीं करना है ये सब बैठ के हम तय करते हैं और बाद में शिंदे साहब को हमने बताया है हमने बोला है कि आप ही उप मुख्यमंत्री होना चाहिए अभी ठीक है हो जाएगा ना एक घंटे अभी तो चौथा कौन लेने वाला है किसो भी पता नहीं है आप सर, आप अगर आप, सर आप, आप, क्या है? आप की की अगर एकनाथ शिंदेसाठी काही मोठी भूमिका घेऊ शकतात नाही एक पहिली लक्षात घ्या की ही आमची भावना आहे स्पष्ट आपण थोडंफार प्रत्येक गोष्टीमध्ये राजकीय दृष्ट्या बघण्यापेक्षा थोडं इमोशनली देखील बघणं गरजेचं आहे थोडं भावनिक देखील बघणं गरजेचं आहे आमची जी अटॅचमेंट शिंदे साहेबांबरोबर आहे ही पक्ष म्हणून नक्की आहे परंतु फॅमिली मेंबर म्हणून देखील आम्ही कुटुंब म्हणून काम करतो आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की या सगळ्या सिस्टीम मध्ये जर एकनाथ शिंदेसाहेब राहणार नसतील तर आम्ही तरी त्या सिस्टीम मध्ये राहून काय उपयोग असाय आमची देखे देखे आमची भूमिका स्पष्ट आहे आम्ही आम्ही आमची भूमिका स्पष्ट शिंदे साहेबांना सांगितलेली आहे जाहीरपणाने देखील सांगतो त्याच्यामुळं या सगळ्या आमच्या मागणीचा विचार माननीय शिंदेसाहेब नक्की करतील याची पूर्ण खात्री आहे आम्ही नकारात्मक विचार करतच नाही आम्ही जी केलेली शिंदेसाहेबांकडे मागणी आहे त्याचा तंतोतंत विचार शिंदेसाहेब करतील आणि शिंदेसाहेब साडेपाच वाजता आमच्या सगळ्यांचा आग्रह शिवसैनिकांचा आग्रह म्हणून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील याची पूर्ण खात्री या ठिकाणी मिळते हे सगळं तर राजभवनला राज कधी <laughs> मला असं वाटतं की वर्षापासून राजभवन हे दोन किलोमीटर आहे तसं जर ट्रॅफिक असेल तर पाच मिनिटं आणि ट्रॅफिक नसेल तर दोन मिनिटं त्याच्यामुळे ते ताबडतोब कळल्यानंतर आम्ही परत तुमच्याशी चर्चा करून आम्ही सांगू की तुम्हाला अपेक्षित असलेली जी माहिती आहे जे पत्र आहे ते राजभवनावर गेलेलं आहे शपथविधी कधी होईल कारण आता आपण जर बघितलं तर पहिला शपथविधी लावतोय अनेक जण इच्छुक आहेत आणि महाराष्ट्राला देखील सरकार आणि निर्णय घेणं गरजेचं आहे इतर मंत्र्यांचा शपथविधी मला असं वाटतं की आपण जो शपथविधी लांबतोय असं म्हणतो दोन हजार ज्या ज्यावेळी मंत्रिमंडळ स्थापन झाली त्याचा कालावधी बघितला तर तो दहा ते पंधरा दिवसाचाच आहे परंतु जो ऐतिहासिक कालावधी लागला ऐतिहासिक आमदार हॉटेलमध्ये ठेवून बिवून सगळे छत्तीस अडतीस दिवस जे काय लागले त्याचा म्हणजे तुमचा सन्मान ठेवून सांगतो त्याचा उल्लेख आपण कधीच करत नाही जे मॅन्डेट शिवसेना भाजपला दिलं होतं एकशे सहासष्ट आमदारांचं ते बाजूला ठेवून पस्तीस दिवस छत्तीस दिवस सगळी यंत्रणा थांबवून त्यावेळी राष्ट्रपती राजवट देखील लागलेली होती स्वतःच्या मुख्य काँग्रेस बरोबर गेले आणि मग सरकार स्थापन झाले हा देखील महाराष्ट्राचा राजकीय इतिहास आहे हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे आणि म्हणून मला असं वाटतं की ठीक आहे चर्चेमध्ये काही गोष्टी पाठीपुढे होत असतात आम्हाला जे मतदारांनी कौल दिलेला त्याचा आम्हाला सन्मान आहे आणि सन्मानपूर्वक तिने आमचे नेते सरकारमध्ये काम करून त्यांना पुन्हा एकदा विकासात्मक विश्वास देतील याची पूर्ण खात्री आम्हाला सगळ्या बारे हमने सबने एकनाथ शिंदे साहेब हमने रिक्वेस्ट की है और हम इसमें निगेटिविटी नहीं देखते हैं। हमको पूरा विश्वास है कि एकनाथ शिंदे साहब के पास जो हमने मांग की है वो हमारी मांग सिर्फ हमारे एम लोगों की नहीं है हमारे पूरे महाराष्ट्र के जो शिव सैनिक है उनकी भी ही मांग है और ये मांग वो पूरा करेंगी हमको विश्वास मैंने मैंने ये बोला कि हमारी जो भावना थी जो भावना हमारे मन में थी एक शिंदे साहब के बारे में वो कल हमने सब मिलके एक शिंदे साहब के पास आ, बयान की है और दूसरी उनको रिक्वेस्ट की है कि आप सरकार में रहने चाहिए आपने उप मुख्यमंत्री पद की शपथ लेनी चाहिए और ये जो हमने रिक्वेस्ट की है हमको पूरा विश्वास है कि एक शिंदे साहब साढ़े पांच बजे उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे भी थी। गाए। थी। गाए। नहीं हो गया मैंने बोला ना मैंने चार बार मैंने चार बार बोला अभी पांचवी बार अभी मैं नहीं नहीं नहीं। नहीं नहीं। तो अभी अभी देखो मेरे बारे में एक अभी न्यूज आई वो मैं बोला भी नहीं था तो अभी लाइन क्या लेना चाहिए लाइन कुछ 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 लाइन पे जाना चाहिए ये अभी हमारे ऊपर छोड़ दो ना हमने हमने हमारी मन की बात शिंदे साहब के साथ रखी है पास रखी है कि अगर आप उप मुख्यमंत्री पद की शपथ नहीं लेंगे तो हम भी सरकार अगर आप कोई भी हमारे एम एल वो बोलेंगे आप उधर जाके शपथ लो ये करो तो हम भी नहीं लेंगे ये हमारी जो प्रामाणिक भावना है प्रामाणिक भावना थी वो हमने शिंदे साहब को बोल दी है इसलिए मैंने बोला कि हम निगेटिव नहीं देखते हमने जो मांग की है हमको पुरा विश्वास आहे की शाम को कोनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री पद की शपथ लि मला तर देवेंद्रजीनी आणि या सगळ्यांनी शपथ घेतल्यानंतर पहिलं निवेदन द्यायचं आहे हे सूत्र शोधून काढा हे सूत्र तुमच्यापर्यंत येतं आता ही कुठेही चर्चा नाही मगाशी खात्यावरची चर्चा ती पण कुठं झालेली नाही सगळं खेळीमेनं चाललेलं आहे आमची भावना आम्ही साहेबांकडे मांडलेली आहे परंतु अशी अचानक काही काही आता जस माझ्या बाबतीतली बातमी आली तर पहिली माझी मागणी आता सरकार स्थापन झाल्यानंतर हे राहणार आहे की कि किती सूत्र वरिष्ठ सूत्र वरिष्ठ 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 सूत्र ही सगळी शोधून आम्हाला तर कळली पाहिजेत व आमच्या आजूबाजूला बसलेली तर सूत्र नाही आहेत तर त्याच्यामुळे आपको कुछ पता है इसके बारे में आपने निमंत्रण दिया नहीं हमने अभी ये बड़ी बात है उबा ठाके पक्ष प्रमुख को निमंत्रण देना नहीं देना वो तो मेरे ख्याल से प्रोटोकॉल वाले देखते हैं उन्होंने दिया है कि नहीं दिया है मालूम नहीं लेकिन हमारी जो पार्टी ओरिएंटेड जो बात है वो हमने शिंदे साहब को बोल दी है और मैं वापस बोल रहा हूँ कि हमको विश्वास है कि एक घंटे में आपको जो न्यूज चाहिए वो आपको मिलेगी और ब्रेकिंग थैंक मिली थँक्यू चला चला चला